नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते Ashwini's Diaryमध्ये. तर आज केली व्लॉगला सकाळ सकाळ सुरुवात. रविवार आहे. कालचा दिवस खूपच वाईट गेला, खूप म्हणजे खूप. जे झोपल्यानंतर जेवण वगैरे केलं, यांना गोळ्या आणायला सांगितले. गोळी मला डोकं दुखत असेल तर फक्त क्रोसिनची घ्यायला लावली, तर ती नव्हती घरात, तर ती आणली आणि झोपलं असेल, पण झोप लवकर येतच नव्हती. शेवटी दहा वाजता झोपले आणि सकाळी आठला उठले. अगदी मस्त असं फ्रेश वाटतंय. ब्रश वगैरे केला आहे आणि पहिलं म्हटलं नाश्त्याची तयारी करूयात. तर नाश्त्याला आज पोहेच बनवणार आहे, कारण मला खायची इच्छा होते. तसं रात्री म्हटलं होतं की उद्या सकाळी साबुदाण्याची खिचडी बनवेल, पण साबुदाणा भिजवायचीही विसरून गेले. तर आता पोह्याची तयारी करते आणि म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूयात आणि दिवसभरात काय काय होतं हे तुमच्यासोबत शेअर करूयात. तर नवन्या आणि नवन्याचा पप्पा खाली गेलेत. काल जे डीमार्टमधून सामान आणलं होतं ना, तर ते गाडीच्या डिक्कीतच आहे, ते वरती आणलं नव्हतं. त्यातल्या ज्या फ्रीजमध्ये ठेवायच्या गोष्टी आहेत त्याच फक्त वरती घेऊन आलो होतं. म्हणजे चीज, बटर, अजून मी याकुल्टचं जे ड्रिंक मिळतं ना छोटेवाले ते ते आणलेत आणि कॅडबरी, बस. बाकी असं फ्रीजमध्ये ठेवणाऱ्या कुठल्या गोष्टी नव्हत्या, तर त्या उचलून आणल्या. कारण काल त्याला भरायला असं काही नेलं नव्हतं. दरवेळेस आम्ही डीमार्टमध्ये जाताना ती जी गोणी आहे ती घेऊन जात असतो, पण काल ती न्यायची विसरलो, त्यामुळे ते डिक्कीतच राहिले. तर आता नवन्या आणि नवन्याचे पप्पा गेलेत ते आणायला, ते घेऊन येतील तोपर्यंत म्हटलं चला ब्लॉगलाही सुरुवात करूयात आणि पटकन पोहे बनवून घेऊयात.
तर इथे झाला आमचा नाश्ता तयार, पोहे बनवलेत. मला आणि यांना, नवन्याला पोहे आवडत नाही म्हणून तिने ते घेतले नाही आहेत. तर ती अंड आणि दूध खाणार आहे तिचं. पण अंड आणि दूधसोबत देऊ नये असं म्हणतात, कारण दोन्ही प्रोटीन भरपूर असतं, तर पचायला थोडंसं जड जातं. पण मुलांमध्ये भरपूर एनर्जी असते, तर ते आरामात पचवू शकतात असं मला वाटतं. म्हणून मग हा नाश्ता तिच्यासाठी.
म्हटलं की तर आता आमचा नाश्ता वगैरे झाला आहे, आंघोळी वगैरे झाल्या, बाकीची जी कामं आहेत ती झाली, नाश्त्याचे भांडी देखील घासून झाली. पण त्याआधी म्हटलं स्वयंपाकाला लागायचं आहे, पण त्याआधी काय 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 आणलं हे दाखवावं. खरं खरं हे दाखवायचं नव्हतं, पण हिला हे हा ह्या गोष्टी करायला तिला फार आवडतात. हां, तर त्यामुळं ते करायचं होतं. आणि त्यात झालं असं की तिची फ्रेंड पण आली आहे, तर मी तिला बोलतो ते जाऊ देत, नको दाखवूयात. पण ती लगेच म्हणाली नाही नाही मम्मा करू ना प्लीज प्लीज, आवाज नाही करणार आम्ही. तर मग आता इथे तिची फ्रेंड बसली इकडे, ती दिसत नाही आहे, आणि इथे नवन्या. तर नवन्या एक एक गोष्ट माझ्याकडे देईल, मी दाखवते की आम्ही काय काय घेऊन आलो. एकदम पटपट पटपट, ठीक आहे? चल पटपट द्यायचं, उठा, उभं राहा उभं राहा उभं राहा. हे तेल आपलं बेसिक जे असतं ते, तर हे दोन तीन पॅकेट आणलेत ह्यावेळेस. त्याचं कारण तीन पॅकेट आणलेत त्याचं कारण असं की जास्ती सध्या तळण्याच्या गोष्टी होत आहेत म्हणून. त्यानंतर हा सोन केक, कारण अधूनमधून मला गोड खायची क्रेविंग होती त्यासाठी. हो, सगळ्यात यासाठी तिला ह्या गोष्टी दाखवायच्या. त्या म्हणजे तिला बॉटल आणली आहे, तिचं टिफिन ठेवलं आहे बाबड्या तिथे वरती.
बॉटल आणली ती ना गेल्या वेळेसपासूनच मला खूप वेळा म्हणायची की मम्मा अशी बॉटल घ्यायची, अशी बॉटल घ्यायची, पण तिच्याकडं ऑलरेडी दोन बॉटल आहेत, त्यामुळं मी घेत नव्हते. पण म्हटलं चला स्कूल चालू होणारच आहे, अजून स्कूल चालू व्हायला एक पंधरा वीस दिवस आहे, पण त्याआधी म्हटलं म्हणजे आज तारीख एक जून आहे, पण तिची स्कूल काहीतरी लेट सुरू होणार आहे, अजून कन्फर्म नाही पण कळेलच. तर त्याआधी म्हटलं की ह्या ज्या गोष्टी आहेत नवीन नवीन असेल ना तर मुलांना आवडतात ह्या गोष्टी, यासाठी. तर तिने ह्या सगळ्याचा ब्लू कलर का घेतला आहे माहिती नाही. घरून जाताना तरी ती म्हणत होती की पिंक घ्यायचं पिंक घ्यायचं, आणि तिथं गेल्यावर बॉटल पण हे घेतली, टिफिन पण तिथे एक पिंक कलरचे होते आणि ह्या टिफिनचा एक छोटासा प्रॉब्लेम झाला आहे. तर मोठ्या साईजमध्ये होते ना तर त्यात I think एक छोटा डब्बा होता, पण यात ना नाही आहे, अगदी सिंगलच आहे हा असा तरी. आणि हे एक्स्ट्रा दिलेलं आहे हुक, म्हणजे जर इन केस तुटलं तर. तर याच्यात मला एक छोटा डब्बा घ्यावा लागेल, तर तो पाहायचा आहे, कारण चपाती भाजी ही कंपल्सरी आहे त्यांच्या स्कूलमध्ये, त्यामुळे तो आतला एक छोटा टिफिन जो असतो ना स्टीलचा तो आणावा लागेल. तर तिने हे पी सगळं ब्लू कलरचं घेतलं. आणि हे जे अगदी मी एक बेसिक आणली आहे ती एवढ्यासाठी की तिला आत्ता जास्ती काही गोष्टी नाही आहेत, पण पेन्सिल, इरेझर आणि शार्पनर याच्यात राहावं यासाठी मी हे छोटंसं घेतलं. तर तिथे हे जसं असतं ना म्हणजे ह्या काय म्हणतात ह्या प्रिन्सेस वगैरे, तर त्यात हे एकच होतं आणि याचाही ब्लू कलर होता, हे आम्ही घेतलं आहे, पण हे दोन्ही तिच्या चॉईसने. हां, त्याच्यानंतर काय मॅगी आपली बेसिक दरवेळेची, बडीशेप, हे थोडीशी चकली आणली चहासोबत खायला छान लागते, अगरबत्ती. तर हे एरियल मॅटिक, खरं तर हे घ्यायचं नव्हतं मला, माझ्याकडे आहे, गेल्या वेळेस मी आणलेलं आहे ते, पण माझ्याकडचा जो डब्बा आहे ना तो खराब झाला आहे, म्हणजे हे मॅटिक काढण्याचा, तर त्यासाठी मी हा डब्बा आणला की म्हटलं हे वापरता येईल. हा पास्ता जो की आम्ही व्हाईट सॉस पास्ता बनवून खातो ना, नवन्याला फार आवडतो, तर यावेळेस थोडासा वेगळा आणला आहे. हे मी आणलं आहे चिप्स असं अधूनमधून खायला, सॉस, दिव्याचं तेल. <laughs> हे काय दाखवायचं, हे पॅन्टी आणल्यात ना म्हणण्याच्या, दाखव त्यातलं उठ चल एक एक. बाकीचं तर मला असं वाटत नाही काही खास आहे, जनरल किराणाचं आहे. घासणी मी घेते मी घेते डाळ. हा हा एक मी काचेचा कंटेनर आणलाय, या माझ्याकडं म्हणजे असा एक आहे तो थोडासा असा लांब आहे, तर तो मी दह्यासाठी वापरते. आणि हा मी वाटण ठेवण्यासाठी आणला आहे स्पेशली. मी सांगेलच का आम्हाला वाटण वगैरे करायचं आणि कसं करून ठेवणार आहे मी स्टोअर तेही दाखवेल. आमच्या मॅडमला चॉकलेटचे बिस्किट आवडते म्हणून हे एक घेतलं, नाही तर सहसा बिस्किट आम्ही घेत नाही.
तर मी दाखवते आता पटापटा. ही आपली दुसरी डाळ आहे, उडीद डाळ, यांचा शॅम्पू. आणि मला बाथरूम सरक बाळा सरक, बाथरूम फ्रेशनरपेक्षा ना सध्या हे डांबर गोळ्या जास्ती आवडत आहेत, त्यामुळे या. आणि हे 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 ना इनी घेतले गेल्या दोन्ही वेळेस की फार मागे लागली होती, आम्ही नाही घेतलं कारण ती खाणार एक दोन दिवसच आहे आणि म्हणून नव्हतो घेत. पण ह्यावेळेस घेतलं, म्हटलं ठीक आहे जाऊ देत, खाल्लं तर पाहूयात, नाही खाल्लं तर खाता येईल. त्यानंतर नेहमीसारखं ढोकळा, सॉस, हँडवॉश संपलाय तर त्याचं पॅकेट आणलं, साबुदाणा. काय करते हा हात, मनुके संपले होते ते, मीठ, माझे मुसली, रवा, इडली रवा, मॅगी. तर मी ह्या आणल्यात दोन तीन आणि साध्या दोन तीन, कारण ह्या यांना आवडतात आणि पिवळीवाली हिला आवडते, मला दोन्हीही चालतात. मोहरी, विम लिक्विड, हे लिक्विड मच्छरचं, मॅगी, नारळ. नारळ छान आलेत यावेळेस, नाहीतर मध्ये नव्हते, मग मी आणत नव्हते. मेयोनीज सँडविच बनवायचे एक दिवशी त्यासाठी. हिंग, रवा जास्ती, मग एक किलो आणला इडलीचा रवा. काय नाही आता बाकीचं तेच आहे. आमसूल, जिरे, ढोकळा आणि मॅगी. आणि एक्स्ट्राचं होतं एक, त्यात एक नवन्याची प्रोटीन पावडर जी पिडियाश्युअरची आणली होती. शक्यतो मी तिला असं काही देत नाही, प्लेनच दूध देते, पण मी माझी जेव्हा प्रोटीन पावडर घेणार तेव्हा ती मागणारच की याच्यात दे मम्मा दे मम्मा. तर म्हटलं मग तिलाही एक आणावी, थोडीशी जरी टाकून दिली तिला, फक्त दुधाचा कलर थोडासा चेंज झाला ना तरी पुरेसं असतं, त्यासाठी ते आणलं होतं, ते फोडले आम्ही. पोहे आणले होते तेही आज सकाळी फोडलेत. आणि बाकीचं याकुल्टचं ड्रिंक आणले ते छोटे छोटे, चीज आणले जे आपलं मोझरेला चीज असतं ते, बटर आणि कॅडबरी, बस ह्या गोष्टी आणल्यात. आणि याच्या सगळ्याचेच पाच हजार झालेले आहेत मस्त असे. वाटलं नव्हतं आमचं आम हे नवन आमचं बजेट असतं तीन ते चारचंच, पण आता बाकीच्याही गोष्टी झाल्या स्कूलच्या. तिथे बॅग मला जशी हवी तशी मिळाली नाही, तर आता तिची फक्त बॅग आणायची आहे आणि स्कूलचे युनिफॉर्म वगैरे, बाकीचं बुक्स वगैरे जेव्हा स्कूल चालू होईल तेव्हा. तर पाहूया आज उद्या किंवा पुढच्या रविवारी किंवा त्याच्या पुढच्या रविवारी स्कूल चालू व्हायच्या आधी जाऊन ते घेऊन येऊत. त्यात कसं काय होतं तेव्हा त्या गोष्टी आणूत, नाही तर बॅग मला तिथूनच घ्यायची होती, पण अगदी अशी मला म्हणजे होती पण तशी क्वालिटी नाही वाटली म्हणून मी ती घेतली नाही खरं तर. पाहूयात आता कधी घ्यायला जातो. तर आता मी सगळ्यात आधी स्वयंपाक करून घेते पटपट पटपट. त्यांनी चिकन आणले. खोबरं मी याच्यातून भरत नाही कधी, काय म्हणतात त्याला, डीमार्टमधून. यांना नाही आवडत, हे बोलतात खोबरं दुकानातूनच घ्यायचं. तर तो खोबरंही घेऊन आले ते. आणि खोबरं मी यासाठी सांगितलं की मला वाटण करून ठेवायचं आहे, त्यांना बोललं घेऊन यात. तर त्या गोष्टी ते घेऊन आलेत. आता स्वयंपाकाला लागते फटाफट. या दोघी तर काय आता खेळायला जातील. तर हे सगळं मस्त असं जेवण बनवलं. यांना खूप दिवस झाले भाकरी आणि काळी रस्स्याची जी आपली नॉनव्हेजची भाजी असते ना ती खायची होती. मग मस्त असं काळं चिकन बनवलं काळ्या मसाल्यातलं, भाकर आणि अळणी सूप बनवलं. तर हे आता मस्त आम्ही जेवून घेतो. आणि त्यानंतर काही प्लॅन बनलेला आहे तो म्हणजे की नवन्याला स्विमिंग पूलला घेऊन जायचं होतं, कारण काल तिचे पप्पा जे आहेत ते विहिरीत थोडंसं त्यांनी स्विमिंग केली. तर तिचं कालपासून चालू होतं की मलाही जायचं. तर फायनली आज तिला घेऊन गेलो आणि तिने खूप जास्ती वेळा काही स्विमिंग केलेलं नाही आहे, पण छान खेळत होती, बरं वाटत होतं बघून. आमचे जे इथे शेजारी राहतात ना, तर तिची फ्रेंड आहे, तर त्यांची फॅमिली आणि आम्ही गेलो होतो. तर मस्त वाटलं होतं, भरपूर खेळली. पण नेमकी पावसाने मध्ये गोंधळ घातला. गेलो आणि अर्धा तासानंतर एवढं आभाळ आलं आणि अगदी बारीक बारीक पाऊस चालू झाला आणि गार वारं सुटलं होतं. त्यामुळे मग लवकरच आम्ही तिथला कार्यक्रम आवरला. तरी साधारण आम्ही तीन सव्वा तीनला तिथे गेलो असेल, जवळच आहे इथे. एकदा कळलं तर तिचे पप्पा आता बोललेत की तिला स्विमिंग कॉस्ट्यूम देखील घेऊन टाकूत, म्हणजे असं कधीतरी येता येईल यासाठी. आणि त्यानंतर घरी आल्यावर बराच वेळ मस्त बसलो वगैरे आम्ही, शेंगा भाजल्या होत्या मी, त्या वगैरे खाल्ल्या. आणि त्यानंतर हे बोलले की चहा करणार, तर मी बोललो आज चहा मी नाही करणार आहे, आज तुम्ही करा, कारण भांडे वगैरे घासायचे होते आणि जवळपास साडेपाच वाजून गेले होते, बाहेर देखील जायचं होतं. म्हटलं सगळं करत बसलं ना की अजून लेट लेट होत जातो. तर मी फक्त नवन्याला जे दूध आहे ते गरम केलं आणि जी प्रोटीन पावडर आहे तिची ती टाकून घेतली, म्हणजे चॉकलेट दूधसारखंच इन शॉर्ट. त्यातनं थोडंसं चॉकलेट सिरपही टाकलं मी, कारण तिला मी बोललेली ज्या दिवशी पप्पांना सुट्टी असेल त्या दिवशी तू चॉकलेट दूध जे आहे ते पिऊ शकतेस, त्यामुळे अगदी थोडंसं चॉकलेट सिरप टाकून दिलं होतं. आणि इथं त्या दोघांची मस्ती चालू होती आणि हे बोलत होते की कसा बनवायचा असतो चहा सांग हे ते. याआधी बऱ्याचशा वेळेस असं झालं आहे की करा करा म्हटलं किंवा ते म्हणतात, पण मी नाही करू देत, कारण ते गॅस वगैरे फुल ठेवला ना तर ते पातेलं जळल्या जातं चहाचं भांडं, आणि मग मला ते नको वाटतं घासायला. त्याच्यापेक्षा असं वाटतं दोन मिनटात मी चहा टाकते, तुम्ही करा. आणि याआधीही एकदा त्यांना एकदा दोनदा सांगितलेलं आहे कसं करायचा, पण त्यांच्या काही लक्षात राहत नाही. तर इथे मी सांगत होते की एवढं पाणी घ्या, एवढा दूध घ्या, एवढी साखर घ्या, चहा पावडर घ्या, हे सगळं सांगत होते, पण त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. उद्या जरी करायला लावलं ना चहा तरी ते मलाच विचारणार की कसं करायचं असतं गं, किती काय घालू. तर हरकत नाही, कधीतरी थोडीशी मस्ती म्हणून या गोष्टी चालतात.
पण <laughs> त्यांना नेहमी करायला लावणं म्हणजे इम्पॉसिबल गोष्ट आहे आणि माझ्यासाठी ती खरं तर चांगली, कारण करायला लावणं म्हणजे काम वाढवणं असंच असतं. तर मग ते तिकडे एक साईडला चहा बनवत होते आणि मी भांडे घासायला सुरुवात केली, कारण दुपारचे जेवणाचे भांडेच घासले नव्हते, कारण जेवण केलं, जरा वेळ बसलोत आणि त्यानंतर स्विमिंगला गेलो होतो त्यामुळे. तर नवन्याही लगेच म्हणत होते, पप्पा मी तुम्हाला हेल्प करते. म्हटलं वा, दोन कप चहा बनवायला दोघेजणं लागत, म्हणजे त्या चहाची पूर्ण वाटच लावून टाकत. पण काही हरकत नाही, थोडीशी मस्ती चालू होती. तर चहा बनवला त्यांनी. त्यांना म्हटलं सरका आता गाळायचं वगैरे काम मी करते, नाहीतर किचन ओट्यावर चहा सांडवतात. तर मस्त दोघांसाठी चहा गाळून घेतला. दिसायला तर छान दिसत होता, तसं मीच सगळं सांगितलं आहे म्हणा. आणि त्यानंतर बाहेर गेलो तर साधारण सात वाजता गेलो असेल, जरा वेळ बसलो आणि येताना मग काही गोष्टी घेऊन आलो. ते म्हणजे हे आंबे, हे सीझन संपेपर्यंत असायलाच हवे, कारण थोडेच दिवस राहिले. पण अंधार वगैरे होता तर त्याने ना काही आंबे चांगले दिले नव्हते. अडीच किलो घेऊन आले, पण ते असे फार व्यवस्थित नव्हते. आणि नवन्याला फणस खायचं होतं, ते खूप दिवसाची बोलत होती जॅकफ्रूट खायचं, तर येताना ते देखील घेऊन आलो. तर तिला ते खायला देत होते मी. आणि जेवण वगैरे देखील बाहेरूनच करून आलो होतो. त्यानंतर तिच्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या, पण त्यातली ही एक गोष्ट आणली, ती म्हणजे बॅग, जी मला डीमार्टमध्ये काल मिळाली नाही पण आज मिळाली. कारण मला थोडासा डार्क कलर हवा होता, कारण बॅग खराब होतात आणि सारख्या धुतल्या ना की त्या खूप लवकरच फाटतात वगैरे यासाठी. तर याच्यात पर्पल कलर होता, पण मला डार्क हवा होता म्हणून मी हा घेतला. आणि हा देखील ब्लूमध्येच आला आहे थोडासा. आणि नवन्या कपडे चेंज करत होती, कपडे चेंज करता करता मी तिला बोलवलं होतं. तर बॅग वगैरे तर झाली. तिला जो डब्बा घ्यायचा होता आतला छोटा तिच्या टिफिनमधला तो राहिला. तर हरकत नाही, ते स बरेचसे भांड्यांचे दुकान आहेत, तिथे मिळून जाईल बहुतेक, मला असं वाटतं आहे. ते एक दिवशी जाऊन ते घेऊन येईल. म्हणजे तिच्या जे स्कूलचं आहे ते बरंचसं काम झालं, फक्त युनिफॉर्म आणि बुक्स राहतील. बुक्स स्कूल चालू झाल्यावर आणि युनिफॉर्म आधी जाऊन घ्यावा लागेल. आणि त्यात मी सगळ्यात महत्त्वाची न आवडणारी गोष्ट घेऊन आली आहे, म्हणजे मलाही आवडत नाही, यांनाही आवडत नाही, कारण <laughs> ते बिलकुल छान दिसत नाही, पण कम्फर्टेबल खूप आहे, त्यामुळे घ्यावंच लागलं. ते म्हणजे हे जे दोन नाईटी असतात, गाऊन असतात ते. आणि हे तर मला अजिबात दोन्हीही आवडले नाही आहेत खरं सांगायचं. नाईलाज म्हणून मी घेऊन आले की बरं पडतं, खूप कम्फर्टेबल वाटतं, पण ते दिसायलाच छान नाही दिसत. तर हा कलर ना नवन्याने जबरदस्ती घ्यायला लावला, खूप छान आहे मामा, घे ना घे ना करून. तर ही नवन्याची चॉईस आहे. आणि हिच्या पप्पाने तर लक्षच दिलं नाही, ते बोलले ते मला तसलं दाखवू पण नको, तुला जे घ्यायचं आहे ते घे. आणि अगदी स्वस्तातले आणले, कारण तीन चार महिनेच वापरायचे आहे, त्यानंतर ना मी वापरणार आहे ना मला हे वापरू देणार आहेत, त्यामुळे हे एक आणला. थोडेसे डार्क कलर घ्यायचे होते, पण नवन्या तो ग्रीन कलरला ऐकत नव्हते, मेहंदी कलरला, म्हणून तो. आणि हा जो आहे तो मी माझ्या आवडीने आणला. तसं कॉटनच आहे, बाकी सगळं छान आहे, पण ते असे व्यवस्थित का माहिती का मला असं छान नाही वाटत कोणी आलं तर.
त्यामुळे गाऊन आवडत नाही, पण कम्फर्टेबल खरंच खूप असतात. तर ठीक आहे, कधी कधी न आवडणाऱ्या गोष्टीही कम्फर्ट झोननुसार घ्याव्या लागतात. तर असा होता आजचा हा माझा दिवस. तर कालचा दिवस खूप वाईट गेला, पण आजचा तेवढाच मस्त गेला, छान वाटलं. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.